सातपुड्यात विकासाचे नवे पर्व. बिलगाव सावऱ्यादिगर मार्गावरील पुलांमुळे 15 आदिवासी पाडे येणार मुख्य प्रवाहात. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. धडगाव तालुक्यातील आदिवासी भागातील दळणवळणाची समस्या दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. बिलगाव ते सावऱ्यादिगर मार्गावर उदई नदी आणि बोधी नाल्यावर 45 कोटी रुपये खर्चाचे दोन मोठे पूल उभारले जात आहेत. 11 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू झालेले हे काम सध्या प्रगतीपथावर असून कॉम्पोजिट स्टील गर्डरचे फॅब्रिकेशन आणि रिटेनिंग वॉलचे काम वेगाने सुरू आहे. या पुलांमुळे सातपुडा पर्वतरांगांच्या टोकावर वसलेल्या सुमारे 15 आदिवासी पाड्यांना मुख्य रस्त्याशी वर्षभर जोडणी मिळणार आहे. यामुळे केवळ वाहतूक सुलभ होणार नाही, तर समाज, आरोग्य, शिक्षण आणि व्यापाराच्या संधींमध्येही वाढ होणार आहे. विशेषतः पावसाळ्यात संपर्क तुटणाऱ्या या भागांमध्ये रुग्णवाहिका, पोलीस आणि आपत्कालीन सेवा आता सहज पोहोचू शकतील. आरोग्य आणि शिक्षणाचे नवे दालन. या प्रकल्पामुळे बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्र आणि धडगाव तालुका मुख्यालय गाठणे सोपे होईल, ज्यामुळे आरोग्य सेवा अधिक सुलभ होतील. तसेच विद्यार्थ्यांसाठी शाळा महाविद्यालयांपर्यंतचा प्रवासही सुरक्षित आणि कमी वेळात पूर्ण होईल. हा प्रकल्प सातपुडा परिसरातील दूरस्थ भागांना वर्षभर दळणवळणाची सुविधा देऊन आरोग्य, शिक्षण, प्रशासन आणि व्यापारात स्थैर्य आणेल. यामुळे हा परिसर आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या अधिक सक्षम होईल, असे जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने म्हटले आहे.